शेवग्यापासून बनलेलं सांबर किंवा मसाला Shevga तुम्ही भरपूरदा खाल्ला असेल, पण शरीराला अनेक प्रकारे गुणकारी असलेलं हे शेवग्याचं Soup नक्की करून पहा. सगळ्यात आधी शेंगाच्या थोड्या थोड्या साली काढून त्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. कुकरमध्ये शेंगा धुवून ॲड करायच्या, त्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करायचं. शेवग्याच्या शेंगांमध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता शिजवलेला Shevga मिक्सरला अशा प्रकारे बारीक करायचा. आता एक भांडं घेऊन त्यावर चाळण ठेवायची. चाळणीमध्ये वाटलेला Shevga ॲड करायचा आणि तो अशा प्रकारे चांगला गाळून घ्यायचा. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करायचं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर तेलामध्ये बारीक चिरलेलं आलं, लसूण आणि एक बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करायची. अर्धा चमचा हिंग टाकून थोडी मॅश केलेली काळी मिरी ॲड करायची. तेलामध्ये सर्व फ्राय करून झाल्यानंतर आता यामध्ये शेवग्याचं पाणी ॲड करायचं. त्यानंतर एकदा मिठाची चव बघून मिठाची गरज असेल तर मीठ ॲड करायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करायची. एक उकळी आल्यानंतर गरमागरम आणि शरीराला एकदम हेल्दी ठेवणारं शेवग्याचं Soup तयार आहे. Recipe नक्की करून पहा.